म्हणजे पुस्तकात वाचायचं, ते लिहायचं, मार्क्स घ्यायचे, डिग्र्या घ्यायच्या आणि मग नोकरी मिळवायची, त्याच्यात मग छोकरी मिळवायची, बस झालं शिक्षणाचा हेतू. शिक्षण शिकायचं कशासाठी असतो? अहो माणसाला म्हणजे इथे दोन हजार वर्ष शिक्षणच नव्हतं म्हणून आपली लोक रानटी अवस्थेत होती. आपली माणसं अडाणी असल्यामुळे आपल्या लोकांचं शोषण होतं. आपल्या शोषणाची मुळच त्या शिक्षण व्यवस्थेमध्ये होते. आपण अशिक्षित असल्यामुळे इतके वर्ष बहुजन समाजाचं शिक्षण झालं, शोषण झालं. आणि जेव्हापासून आपल्याला शिक्षण मिळायला लागलं, आपण हुशार झालो. मी बऱ्याचदा म्हणत असतो की या देशामधलं चळवळीचं जे दशक आहे ते सत्तरचं आहे. त्याचं कारण असं आहे की एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झालो, पन्नासला राज्यघटना मिळाली आणि कुठेतरी आपली लोक शाळेमध्ये जायला लागली. म्हणजे जरा शाळेमध्ये जायला लागली, ती ग्रॅज्युएट झाली, मॅट्रिक झाली. म्हणजे पन्नास मध्ये शाळेत घालायला सुरुवात झाली, सत्तर मध्ये ती ग्रॅज्युएट झाली. आणि ग्रॅज्युएट झाल्यानंतर इथल्या कुणब्याच्या, तेल्याच्या, बौद्धाच्या, धनगराच्या, वंजाराच्या, पारध्याच्या पोराला समजायला लागलं की स्वतंत्र भारतामध्ये आमचं अस्तित्व काय, आमचे हक्क अधिकार कुठे आहेत. आणि मग तो या व्यवस्थेला प्रश्न विचारायला लागले, आमचे हक्क अधिकार कुठे आहेत. जेव्हा उत्तर ही व्यवस्था उत्तर देईन अशी झाली तेव्हा हे रस्त्यावर आले, भांडायला लागले आणि आंदोलन झाली. जेपीची मुवमेंट त्यातलाच प्रकार होता. तो जो असंतोष आहे तो जेपींनी सत्तरच्या दशकामध्ये कलेक्ट केला आणि नंतर बारामध्ये आपल्या आधुनिक जेपींनी केला अण्णा हजारेंनी. आता ते झोपलेले आहेत, झोपलेले आहेत, त्यांना इंजेक्शन दिलं आर एस एसने, आता उठायचं नाही मरेपर्यंत, किंवा भाजपची सत्ता जाईल तोपर्यंत उठायचं नाही. हे कशामुळे झालं? हे शिक्षणामुळे झालेलं आहे. म्हणजे आमची मुलं कशात आहेत? आमची मुलं शंभर टक्के तिथे आहेत, शिक्षणामध्ये. मी म्हणत असतो की आपण जाती आणि धर्मामध्ये विभागली गेलेली गेलेली वैचारिक दरिद्री लोक आहोत आणि म्हणून दरिद्री राज्यकर्ते आम्हाला भेटलेली आहेत. ज्या दिवशी आम्ही योग्य मुद्द्यांवरती मतदान करू, ज्यामध्ये इथे या इथल्या समाजाचं हित आहे, त्यावेळेला या देशातले राज्यकर्ते असला फालतूपणा करणार नाही. आणि सुधार कुठे आला पाहिजे तर शंभर टक्के इकडेच आला पाहिजे, कारण देश राजकीय नेते चालवतात साहेब. आपण पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये आहोत, देश नेते चालवतात आणि ह्या नेत्यांवरती जर समजा धर्माचा अंकुश असेल तर त्याला उखडून फेकण्याची जबाबदारी आमची आहे. धर्मांध लोकांच्या हातचे जर हे बावले होत असतील, भांडवलदारांच्या हातातले जर हे बावले होत असतील तर यांना उखडून फेकण्याची शक्ती बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली आहे. पण आमचे सुद्धा क्रायटेरिया जातीचे आणि धर्माचे असेल, मग आम्हाला सुद्धा बाबासाहेब समजलेले नाही, आम्हाला फुले समजले नाही, आम्हाला शाहू समजलेले नाही. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी धर्माची दादागिरीतून नष्ट करायची होती, जी आज सुद्धा गरजेची आहे. जोपर्यंत ही धार्मिक दादागिरी जी राजकारणात त्यांनी संपुष्टात आणत नाही तोपर्यंत या देशाला सोन्याचे दिवस येणार नाही. आणि जोपर्यंत धर्मावरची ही जी सत्ता आहे, धर्म कशाला सगळ्यावर सत्ता गाजवत आहेत ते लोक. सगळं सगळंच आहे. शिक्षण सत्ता, धर्मसत्ता, अर्थसत्ता, प्रचार प्रसार माध्यम, राजसत्ता सगळीकडे आहेत, सक्रिय आहेत, डीओटी आहेत. त्याच्याबद्दल अभिनंदन करायलाच पाहिजे. म्हणजे ते समाज नासवण्यासाठी ड्युटी आहेत आणि आमचे लोक समाज सुधारण्यासाठी ड्युटी नाहीत. चळवळीत लोकांकडे पैसा नसतो आमच्या. समाज सुधारला पाहिजे, देश सुधारला पाहिजे, खरात साहेबांनी येऊन घसा कोरडा केला पाहिजे, पण चळवळीला पैसे द्यायचे नाही. हे इथल्या बहुजन समाजाची मानसिकता आहे. चळवळीला बळ द्यायचं नाही, हे इथल्या बहुजन समाजाची मानसिकता आहे. आणि म्हणून कुठल्याही धार्मिक कार्यक्रमांमध्ये लाखोंची गर्दी असते आणि प्रबोधनाच्या कार्यक्रमांमध्ये काहीची गर्दी असते. हा मूलभूत फरक आम्हाला स्वतःला अंतर्मनाला प्रश्न विचारण्याला पुरेसा आहे असं मला वाटतं. आणि म्हणून जाता जाता एवढंच सांगेल की ही धार्मिक दादागिरी जर आपल्याला ह्याची नष्ट करायची असेल तर त्या जोडीला एक मुद्दा मी जरूर जाताना सांगेल की या लोकांनी आमचं शिक्षण संपवलेलं आहे साहेब. या देशामधल्या बहुजनांचं शिक्षण इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने नेस्तानाबूत केलेलं आहे. म्हणजे एकेकाळी ते वर्णव्यवस्था आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आता एक नवीन व्यवस्था जन्माला घातली, international board, C B S E board आणि स्टेट बोर्ड. आम्ही जिल्हा परिषदचेच प्रॉडक्ट आहोत, पण आता वाटत नाही जिल्हा परिषदकडे बघून की ह्या विद्यार्थ्यांचं काय होईल. ती कॉन्व्हेंट नावाची भुताटकी दुकानं काढून टाकली. शिकवण्याला माहित नाही आपण काय शिकवतो, काय शिकवतो. कारण आपण पन्नास मध्ये सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झाल्यानंतर राज्यघटना पन्नासला स्वीकारल्याच्या नंतर जी आमची लोक तिथे जायला लागली, प्रशासनात जायला लागली, ह्या व्यवस्थेमध्ये जायला लागली, याला प्रश्न विचारायला लागली, ती शिक्षणाच्या भरोश्यावर. आणि तिथूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखा एक माणूस जन्माला आला आणि त्यांनी या व्यवस्थेला विचार करायला भाग पाडले, व्यवस्था बदलून दाखवली. त्यांनी आज या देशातल्या बहुजनांचं शिक्षण उद्ध्वस्त. तुम्ही गावात, खेड्यात, तांड्यात, पाड्यात, वस्तीमध्ये जा आणि इमानदारीने त्या त्या बहुजन समाजाच्या डोळ्यात, त्या मुलांच्या डोळ्यात बघा, तुम्ही बघा त्यांचं काय भविष्य आहे. ही जी तुमची बहुजन समाजाची जी पोरं आहेत, ही त्या इंटरनॅशनल बोर्डच्या पैशावाल्यांच्या पोरांसोबत ते स्पर्धा करू शकतात? ते त्या सीबीएसईच्या मुलांसोबत आज स्पर्धा करू शकतात? छाती ठोकून कोणी म्हणू शकते? नाही करू शकत साहेब, नाही होऊ शकत. आणि ह्या शाळांमध्ये जाणारे कोण आहेत? तुमची आमची लोक आहेत, आमची लोक आहेत, ते आमची पोरं आहेत, आदिवासींची पोरं आहेत, जंगलात राहणाऱ्या त्या पाड्यावरची वस्तीवरची पोरं आहेत.
आणि म्हणून त्यांचं ह्यांनी हे एज्युकेशन आमचं शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि ह्या मुद्द्यावरती खरं तर एक देशव्यापी आंदोलन व्हायला पाहिजे की के जी टू पीजी तुम्ही शिक्षण मोफत केलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आमची ही वेन आहे, नस आहे ती, आमची जी मेन बेस आहे, नस आहे ती, ही जर कापली ना आम्ही उठून उभं राहू शकणार नाही. कारण आमचा पायाच शिक्षण आहे. आमची संसाधनं शिक्षणातून निर्माण होतात. आणि बाबासाहेबांनी सुद्धा सांगितलं, शिका, संघटित व्हावा आणि मग संघर्ष करा. अरे शिकलेच नाही तर संघटित कसे होणार, संघटितच नाही तर संघर्ष कसे करणार? म्हणजे महत्वाचा पाया आमचं शिक्षण आहे. शिक्षण लोकांनी उद्ध्वस्त केलं, त्यामुळे ह्या देशातल्या बहुजनांचं शिक्षण हे वाचलं पाहिजे. ते वाचवण्यासाठी एक देशव्यापी चळवळ इथे उभी झाली पाहिजे. एवढंच मला या ठिकाणी.